मुंब्रा आणि दिवा दरम्यान लोकल रेल्वेतून खाली पडून 5 ते 6 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. 2 लोकल एकमेकांना घासले आणि प्रवाशांचा मृत्यू झाला. मात्र ही घटना घडल्यानंतर प्रत्यक्षदर्शी ज्यांनी संपूर्णपणे चित्र पाहिलं, जो या भागातील रहिवासी आहे तो आपल्यासोबत आहे. मित्रा, तुझं नाव सांग, कुठे राहतो आणि तू घटना घडल्यानंतर काय पाहिलं?
माझं नाव शिवा शिरवई आहे. मी इथं इकडनं माझ्या बायकोला ड्रॉप करून इकडनं जात होतो. त्या टायमाला म्हणजे दोन्ही साईडचे ट्रेन आले आणि कोणी काय बघितलं नाही. मग ते दोन्ही ट्रेन साईडमधून गेली ना, त्याच्यानंतर काय झाला का सर्व बघता ते इकडनं लाईनशी सर्व पडले आणि त्याच्यामध्ये पूर्ण इथं RPF officer होते. ते लोकांनी फटकनी आवाज दिला सर्वांना, ए बघा काय झालं काय झालं घटनास्थळीचं. सर्व लोक जमा झाले आणि एकमेकांना उचलायला लागले. तर त्यांनी लोकांनी सांगितलं की पहिलं जे जिवंत आहे त्यांना उचला की त्यांना वाचवू शकतो आपण, आणि जे पुढचे पुढचे होते ते ऑन the spot म्हणजे जाग्यावर त्यांना कोणी वाचू नाही शकत, असा त्यांचा सिच्युएशन होता.
मग या ठिकाणी काय घडत होतं? किती लोक खाली पडलेले, किती लोक मृत्युमुखी पडले, किती जिवंत? तुला आकडा काय बघितलास आणि काय काय बघितलं?
कमीत कमी 7 ते 8 लोक आहे ना खालती पूर्ण पडलेले. तिकडे एक लेडीज होती त्या साईडला आणि त्याच्यानंतर पूर्ण माणसं इथून तिथपर्यंत. आणि याच्या पहिले पण या टर्नवावर आहे ना भरपूर म्हणजे ट्रेनमधून पडले, असा जास्त कोणाला उडवला नाही. आणि याच्यामध्ये ट्रेन या टर्निंगवरती जास्त लोक ट्रेनमधूनच पडतात.
म्हणजे ही याच ठिकाणी पडले, रेल्वे स्टेशनवरती घटना घडली.
हा, इथून हा स्टेशनच्या बाहेर आहे ना इथपर्यंत, जास्त लांब नाही. आणि या एंडिंग मध्येच ना प्रत्येक टायमाला संध्याकाळी तुम्ही सांगा सर्व ड्युटीवरनं जातात आणि सकाळच्या टायमाला या टर्नमुळे ना भरपूर लोक खालती पडतात.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की हा टर्न असल्यामुळे दोन्ही रेल्वे फास्ट होते, त्यामुळे घासले आणि पडलं असं म्हणणं आहे.
हा, आणि या ठिकाणावर भरपूर वेळा असा ऍक्सिडेंट झाला. आता हे 3-4 महिन्यामध्ये आम्ही भरपूर बघितला. मी इथंच राहतो बाजूला आणि प्रत्येक टायमाला होत राहतो इकडं असं. प्रत्येक टायमाला इथं हे सिच्युएशन आहे काय टर्नमुळे ना पब्लिक पडतात खालती.
तू या ठिकाणी ज्यावेळी आलास त्यावेळी तू काय चित्र पाहिलं, काय सुरू होतं या ठिकाणी? किती लोक धावत आले, किती लोक खाली पडलेले, किती लोकांना उचललं?
त्या टायमाला असं सिच्युएशन होता, पहिला कोणी उतरला नाही खालती, म्हणजे काय इथं फास्ट ट्रेन येतात ना म्हणून कोण खालती उतरणार नाही. त्या टायमाला हे RPF वालेल्यांनी पटाकनी आवाज दिला, बाजूलाच RPF office आहे ना, तो सर्व RPF officer धावून आले आणि पूर्ण गोंगाट झाला इकडं. तो पब्लिक लोकांनी वरडावरड केली की पहिला उचला उचला उचला. आणि त्या टायमाला स्ट्रेचर घेऊन आले, पहिल्या एक लेडीजला उचलला आणि त्यांचं म्हणणं असं होता का पहिले जे जिवंत लोक आहे ना त्यांना उचलून साईडला घ्या आणि जे ऑन the spot जाग्यावर गेले त्यांना वाचवू नाही शकत त्यांना नंतर उचला.
त्याच्यानंतर काय झालं? लोक खाली उतरले, लोकांनी वर काढलं, नक्की काय झालं? तू काय काय बघितलं पूर्णपणे सांग, स्टार्ट पासून एंड पासून काय काय बघितलं ते.
त्याच्यानंतर म्हणजे त्या टायमाला म्हणजे पब्लिक खालती आले फास्ट ट्रेनमुळे ना, तो RPF वाल्यांनी सर्वांना उतरून नाही दिला. त्यांनी सांगितलं बाय अपघात याच्या पुढे पण होऊ शकतं, तुम्ही एक काम करा, हवालदार ये म्हणजे आमचे स्टाफ येतात ते लोक उचलून उचलून पटापट साईडला घेणार आहे. आणि ते स्टाफ पटापट आले पण, आणि ते लोकांनी कसं त्यांच्याकडे 2-3 स्ट्रेचर होते ना, त्याच्यामध्ये जेवढे लोक येतात त्यांना उचलून साईडला ठेवला. मग ते बाकी लोकांना हाताने उचलून तिथंच साईडवर प्लॅटफॉर्मवरती ठेवला आणि जाग्यावरती म्हणजे ते ऑन the spot झाले ना त्यांची म्हणजे जास्त हालत खराब होती, तो त्यांना लोकांना ठेवला. मग नंतर जसा स्ट्रेचर आला ना त्यांना पण उचलून साईडला घेतला आणि एकेकांना अँब्युलन्समध्ये पटापट पटापट पाठवायला लागले.
ज्यावेळी तू दृश्य हे बघितलंस त्यावेळी किती लोक खाली पडलेले, काय आकडा तुला सांगता येईल अंदाजे?
आता त्या साईडनी बघितलं तर मला 8 ते 9 लोक दिसलेले खालती.
खाली पडलेले
ऑन the spot एकच्या पाठी एक, म्हणजे लाईनशी पडलेले ते लोक.
म्हणजे हा संपूर्ण प्रकार रेल्वे स्टेशनवरती होता, लोक आले, पण हा जर मध्यंतरी घडला असता तर काय झालं असतं?
त्या टायमाला मग कोणाला माहिती पण नाही पडलं असतं. त्याच्यानंतर म्हणजे कसं ट्रेनवाल्यांनी कळवलं असतं, त्याच्यानंतर इकडनं फक्त RPF ऑफिसरच गेले असते आणि एक एक दोन दोन लोकांना तिकडनं ट्रेनमध्ये उचलून टाकला असता आणि कोणाला असं माहिती पण नाही पडलं असतं.
तू इथे कुठे राहतोस आणि या अगोदर कशा घटना घडलेल्या आहेत?
मी इथं बाजूला शाहूनगर तिकडे राहतो, संतोष नगरमध्ये बाहेर आहे माझा. इथं असं आहे काही ट्रेन आहे ना, ट्रेन हे इथं बघा टर्निंग आहे आणि हे संध्याकाळच्या टायमाला आणि सकाळच्या टायमाला ट्रेनमध्ये गर्दी असते. सकाळच्या टायमाला कसं मुंबईला जाणारी गर्दी, त्याच्यामुळे ना त्या साईडलाच पडतात का हा टर्न आहे. आणि संध्याकाळच्या टायमाला दिवा जायची गाडी आहे ना, जी फास्ट ट्रेन डोंबिवली जाणाऱ्या, त्या साईडनी पब्लिक पडतात. काय
म्हणजे दोन लोकल फास्ट ज्यावेळी येतात टर्न असल्यामुळे सगळा अपघात.
नाही, असं नाही का नक्की दोन लोक आल्यावरती एक पण गेला ना आणि लोड येतात ना गर्दीच्या टायमाला. आणि हा
दोन्ही लोकल होत्या ना, फास्ट ट्रेन कोणती नव्हती.
हे बघा, या स्पीडनी गाडी जाते इकडनं आणि या टर्न मध्ये थोडा पण भेटला आणि कोण जो गेटवर आहे ना नक्की तो पडतोच. जो गेटवर माणूस उभा असतो ना नक्की तो पडतो का त्याच्यावरती लोड येतो पूर्ण.
त्यांना पोलीस लोक उचलले, त्यानंतर काय झालं? या ठिकाणी कोण कोण आले परत?
त्याच्यानंतर कोण नव्हते, फक्त पोलीसवाले होते आणि आम पब्लिक होती. त्याच्यानंतर अर्धा एक तासाने पूर्ण न्यूज रिपोर्टर हे लोक यायला लागले, एकच्या नंतर एक. अर्धा तासपर्यंत कोणी नव्हता पब्लिक.
तुला काय वाटतं या संपूर्ण घटनेबद्दल? काय वाटतं, कोण जिम्मेदार आहे, काय त्यांना न्याय मिळाला पाहिजे, काय भरपाई मिळेल, तुला काय वाटतं?
ते पहिला इकडं माझं असं म्हणणं आहे का पहिला इकडे ना स्लो लोकल चालायची ना, तर एवढा टर्न नव्हता, तर इकडे गाडी थांबून यायची, तर त्या टायमाला इथं ट्रेननी उडवला असं ऐकायला यायचं. आता काय ट्रेननी पडला, फक्त हेच ऐकायला येतो का ट्रेननी पडला.
अगोदर ट्रेननी उडवलं असं ऐकायला मिळतं, आता ट्रेननी पडला असं ऐकायला मिळतं.
हा, आता बाकी हे चेंज काय, इथं फक्त गाडी फास्ट जाते ना, तर टर्निंगमुळे कसं पूर्ण लोड एक साईडला येतो ना, आणि ज्याच्या तो जो गेटवर असेल ना तो नक्की पडतोच.
नक्कीच. ही किती वाजता एकंदरीत घडलं? तू या ठिकाणी किती वाजता आलास? हे संपूर्ण घटना किती वाजता घडली?
9, 9:15 वाजता झालाय. 9ला 5 कमी इथे लेखे 9:15. आम्ही इथं 9:20 पर्यंत इथं उभं होतो आम्ही. त्याच्यानंतर सर्व झालं, आम्ही पण बोललो चला आता याच्या पुढे काय ते लोक घेऊन जाणार.
नाव काय बोलला तुझं?
शिवा.
नक्कीच हा शिवा आहे, हा इथला प्रत्यक्षदर्शी आहे, यांना संपूर्णपणे हे चित्र बघितलेलं आहे, घटना कशी घडली. याच रेल्वे स्टेशनवरती ही घटना घडलेली आहे आणि अनेक या ठिकाणी महिलांचा देखील समावेश असल्याचं त्याच्या वतीने सांगण्यात आलेल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्याच्यानंतर त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दोन फास्ट लोकल आल्यामुळे या ठिकाणी मोठा असा वळण आहे, त्या वळणावरती दोन लोकल एकमेकांना घासल्या आणि त्यानंतर ही घटना घडल्याचं प्रत्यक्षदर्शी यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता यामध्ये जे मृत्युमुखी पडले आहेत, जे जखमी आहेत, त्यांना शासन कशा प्रकारे मदत करेल आणि हा अपघात होऊ नये यासाठी शासन का उपाययोजना करेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र त्या अगोदर रेल्वे प्रशासनानं जेवढ्या लोकल आहेत त्या सर्व लोकलांना स्वयंचलित दरवाजे लावण्याची घोषणा केलेली आहे. ती घोषणा कशा प्रकारे पूर्ण करतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, Mumbra.